नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझे आणि तुम्ही. मंडळी, आज सोमवार आहे, आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार. पण यावेळेला मी विचार केला की सगळे इयर एंडिंगच्या मूडमध्ये असतील, मौज मजा करत असतील, तर उगाच आपण आपली टिवटिव कशाला त्यात टाकावी. आणि तशी सोमवारी म्हणजे आज अमावस्या असल्यामुळे माझ्याकडे काम भरपूर आहे. म्हणजे आपलं हे भुतूरला बाहेरला, म्हणजे तुमच्या भाषेत किंवा माझ्या भाषेत म्हणायचं तर लिंबू मिरची, काळा दोरा लाल दोरा वगैरे. असो, कसं असतंय की 1 जानेवारी हे इंग्रजी नवीन वर्ष, आपलं व्यवहारातलं नवीन वर्ष. आता या ठिकाणी काही आत्मे असे असतात की जे म्हणजे भारतीयत्व सोडायचं नाही म्हणून आम्ही नववर्ष मानणार नाही, आम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे चैत्र प्रतिपदेलाच शुभेच्छा देऊ वगैरे वगैरे सांगतात. माझं इतकंच म्हणणं आहे की व्यवहारामध्ये तुम्ही कुठलीही घटना किंवा कुठलाही तारीख सांगत असताना तुम्ही 1 जानेवारी असंच सांगता ना, की बाबा 5 एप्रिलला माझं लग्न झालं, 21 का 22 नोव्हेंबरला, मला आठवत नाही आता, 21 का 22 नोव्हेंबरला माझं लग्न झालं, 14 नोव्हेंबरला माझा जन्म आहे. तर हे सांगताना मी काय असं सांगत नाही ना की कार्तिक वद्य त्रयोदशीला माझा जन्म झाला, मग मी कार्तिक वद्य त्रयोदशीलाच वाढदिवस करणार, असं काही नसतं. आणि असं जे काही कोणी म्हणतात ना, ते व्यवहारामध्ये याच इंग्रजी तारखांचा वापर करत असतात आणि सगळं जग तुमच्या भोवतालचं या इंग्रजी तारखांचा वापर करत असतं. त्यामुळे तुम्ही डोळे मिटून घेतलेत म्हणून सूर्य उगवणार नाही आहे असं नाही. तेव्हा हे ढोंग असतं, हे सोडून द्या. सर्वांना, मानणाऱ्यांना आणि न मानणाऱ्यांना, माझे विचार न मानणाऱ्यांना इंग्रजी नववर्षाच्या, त्यांच्यासाठी इंग्रजी म्हणतो, इंग्रजी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. जे कोणी 200-400 लोक माझा हा व्हिडिओ बघतात सोमवारी, त्यांच्यासाठी आता आपण सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. मंडळी, 30 डिसेम्बर 2024 आणि 5 जानेवारी 2025 याच्यामधलं आता 12 राशींचं राशी भविष्य आपण कथन करूया. तेव्हा चंद्र धनु, मकर आणि कुंभ या राशीतनं परिभ्रमण करणार आहे. तेव्हा मेष रास, मेष राशीच्या दृष्टीने प्रवास होतील, मित्रमंडळींबरोबर वेळ आनंदात जाईल. नवीन वर्ष जे आहे ते नोकरी, धंदा, व्यवसाय याच्यामध्ये काहीतरी चांगली बातमी घेऊन येईल, चांगले लाभ घडवणारं जाईल. त्यामुळे मेष राशीच्या व्यक्तींना हा आठवडा अतिशय आनंदाचा आहे. वृषभ रास, 30 आणि 31 शरीर प्रकृती सांभाळा, रस्ता जपून ओलांडा, वाहतुकीचे नियम मोडू नका, नाही तर चलन बसेल. त्यानंतर मात्र पुढे नवीन वर्ष हे चांगलं आहे. नवीन वर्षात बंधुवर्गाच्या भेटी होतील, एखाद्या धार्मिक कार्यात भाग घ्याल, बंधू भगिनी मित्र मैत्रिणींबरोबर वेळ आनंदात जाईल. वर्षाच्या सुरुवातीला जो पहिला आठवडा आहे त्या आठवड्याच्या शेवटी तुम्हाला उद्योगधंदा व्यवसाय याच्यामध्ये काहीतरी चांगल्या बातम्या कानावर येतील. मिथुन रास, गृहसौख्याच्या दृष्टीने चांगलं आहे, मात्र जोडीदाराबरोबर बोलताना जरा शब्द जपून वापरा. तुम्हाला आघळपघळ चेष्टा करायची वगैरे सवय असते, अघळपघळ बोलायची सवय असते, आपण बोलण्यात फार चतुर आहोत असं वगैरे दाखवायची सवय असते, तर तिला जरा आवर घाला. नवीन वर्षाच्या सुरुवातीला पार्टी करताना जरा जिभेवरती ताबा ठेवा. जिभेवरती म्हणजे बोलण्याच्या बाबतीत नाही, खाण्यापिण्याच्या बाबतीत सांगतोय मी. त्याच्यामुळे शरीर प्रकृती बिघडण्याची शक्यता आहे. तेव्हा बेतानं मिथुन व्यक्तींच्या जोडीदारांनी आपला जो बेटर हाफ जोडीदार आहे त्याच्यावरती 31 तारीख आणि 1 तारखेच्या दिवशी कडक लक्ष ठेवण्याची गरज आहे. <laughs> तेव्हा सांभाळा. मात्र आठवड्याचा शेवट हा चांगला जाईल. प्रवास घडतील, बंधुवर्गाच्या भेटी होतील, एखाद्या धार्मिक कार्याचं ठरेल किंवा धार्मिक पर्यटन घडण्याची शक्यता आहे. कर्क रास, कर्क राशीच्या माणसांनी नवीन वर्षाचे 2 दिवस सोडल्यास बाकी हा आठवडा शरीर प्रकृती सांभाळण्याचा आहे. अतिरेक कुठल्याही बाबतीत करू नका. लहान सहान दुखणे अंगावर काढू नका. नवीन वर्षाची सुरुवात ही मात्र चांगली आहे. जोडीदाराबरोबर आनंदात वेळ जाईल, मात्र शेवट देखील सांभाळायची गरज आहे. सिंहरास, मुलांबाळांच्या बरोबर एखादी बारीकशी सहल आखा, त्याच्यामध्ये वेळ आनंदात जाईल. मात्र नवीन वर्षाच्या सुरुवातीला खाण्यापिण्याचा अतिरेक नको, त्याच्यामुळे तुम्हाला काही त्रास होण्याची शक्यता आहे. शरीर प्रकृती बिघडण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट चांगला आहे. आपल्या घरातल्या सुहृदांबरोबर वेळ आनंदात जाईल. कन्यारास, आईची तब्येत सांभाळा, घरामध्ये शांतता ठेवा पहिले 2 दिवस. नंतर मात्र म्हणजे वर्षाच्या सुरुवातीला नववर्षाचं अभिनंदन करण्यासाठी मित्रमंडळी, संतती यांच्याबरोबर बारीक सारीक ट्रिप आखायला हरकत नाही, वेळ आनंदात जाईल. आठवड्याचा शेवट मात्र थोडासा त्रासाचा जाईल, म्हणजे काय तर दगदग होईल आणि त्याच्यामुळे तुम्हाला काही करावंसं वाटणार नाही. तर सरळ शनिवार रविवार शांत झोपा घरात आणि सोमवारपासून नव्या जोमानं कामाला लागा. तुळरास, सोमवार मंगळवार आर्थिकदृष्ट्या चांगले आहेत, आर्थिक उलाढाली होतील, छोट्याशा शुभकार्याचा लाभ होईल. तुम्हाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करणाऱ्या काही घटना या वर्षाच्या शेवटाला घडण्याची शक्यता आहे. नवीन वर्षाची सुरुवात घरामध्ये केलेली उत्तम. जास्त कुठे फिरायला वगैरे जाऊ नका, शक्यतो स्वतःच्या घरातच राहा, त्याचा आनंद हा अधिक चांगल्या प्रकाराने तुम्हाला घेता येईल. आठवड्याच्या शेवटी संततीकडून चांगली बातमी कळण्याची शक्यता आहे. एकंदरीत सुसंगती राहील. वृश्चिक रास, पैशासंबंधी काही देवघेव असेल तर 30 आणि 31 तारखेला करून टाका. 31 तारखेला विशेष करून पैसे खर्च होण्याची शक्यता आहे. भावंडांच्या भेटी होतील. नवीन वर्षामध्ये मित्र मैत्रिणींबरोबर काळ आनंदात जाईल. छोटे छोटे प्रवास होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी मात्र घरी विश्रांती घेणं हे अत्यंत गरजेचं राहील आणि तेच तुम्ही करा, फायद्याचं ठरेल. धनुरास, शरीर प्रकृतीच्या दृष्टीने एकंदरीत मन आणि शरीर हे दोन्ही आनंदात राहील.
नवीन वर्ष काही आर्थिक स्रोत मजबूत करणारं ठरेल. नवीन वर्षामध्ये काहीतरी चांगल्या गोष्टी घडू शकतील. नवीन वर्षामध्ये तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्याची शक्यता आहे आणि त्याचबरोबर भावंडांबरोबर जर बिघडलेले असतील संबंध तर ते संबंध देखील सुधारण्याची शक्यता आहे. मकर रास, 30-31 तर खर्चाचे आहेत, पार्ट्या बिरट्या करायच्या आहेत, त्यामुळे खर्च होणार आणि तुम्ही तो टाळू शकणार नाही, अनअवॉइडेबल असा तो खर्च राहील. नवीन वर्ष स्टेबल असेल. नवीन वर्षाच्या 1-2 तारखेला शरीर, प्रकृती, मन हे उल्हासित राहील, चांगलं राहील आणि आठवड्याच्या शेवटी काही चार पैसे गाठीला लागण्याची शक्यता आहे. कुंभरास, 30-31ला कमवायचं आहे आणि 31ची रात्र आणि 1 तारखेला ते घालवायचं आहे. <laughs> 30-31ला चांगलं आहे दिवस, चार पैसे मिळवण्याच्या दृष्टीने दिवस चांगले आहेत, मात्र पुढचे 2 दिवस हे खर्चाचे आहेत आणि तो खर्च न टाळण्याजोगा असणार आहे. आठवड्याच्या शेवटी घरामध्ये मित्रपरिवार, आपले नातेवाईक, आप्त इष्ट, जोडीदार यांच्याबरोबर आनंदात जाईल. मीन रास, उद्योगधंद्याच्या दृष्टीने 30-31 चांगले आहेत. प्रवास करायचा असेल तरीही 30-31 चांगला आहे. प्रवासामध्ये त्रास होणार नाही. नवीन वर्षात चांगली आवक होण्याची शक्यता दिसते आहे. मात्र जेवढी आवक तेवढाच खर्च असं नवीन वर्षाचं गणित राहील. नवीन वर्षात पैसे येतीलही आणि तुम्हाला मनाविरुद्ध खर्च करायचे नसले तरीही ते खर्चही होतील. पण तुम्हाला खर्च उभा आहे आणि तो भागवायचा कसा अशी चिंता पडणार नाही. पैसे येतील आणि जातील, तेव्हा आपण कसं समधात वृत्तीने राहावं. तेव्हा मंडळी, नवीन वर्षाच्या शुभेच्छांसकट या ठिकाणी हा आजचा व्हिडिओ मी संपवतोय. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीचं सांगणं, आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.